सोबत उभा आहे. मी एवढा खर्च करून आज मी सुद्धा कुठेतरी एन्जॉय केला असता, कुठेतरी फिरायला गेलो असतो, परंतु आज सुद्धा आम्हाला या जनतेसाठी झगडायचं आहे, आमच्यासाठी लढायचं आहे आणि म्हणून त्यासाठी आम्ही आजपर्यंत आजही कालही संघर्ष करत होतो, आजही करू आणि उद्याही आम्ही संघर्ष करू. एवढं बोलून या ठिकाणी मी आप जे सर्वांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी इथे प्रमुख पाहुणे मोरे साहेब, खरे साहेब या ठिकाणी आपण हजेरी लावली, त्याबद्दल आपला मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
मी हेच सांगू की बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या सर्व वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्या वंचितांना, शोषितांना, पीडितांना जे न्याय दिलेला आहे आणि त्यांचे विचार ह्या गल्लीबोळात पोचवण्याचं आमची नैतिक जबाबदारी आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिकवलं, मोठं केलं. आमची ही जबाबदारी समजतो की या व वाड्या वस्तीमध्ये जाऊन बाबासाहेबांनी या देशासाठी काय केलं, बाबासाहेबांनी या देशातल्या लोकांचा अन्याय दूर कसे केले, या दुरातून निवारण करण्याची शक्ती या या झुग्गी झोपडीत लोकांमध्ये निर्माण करण्याचे काम आम्ही करणार आहोत. नुसता गाजावाजा करून हा देश प्रगतशील होऊ शकणार नाही, तर त्याला पुस्तकाची गरज आहे. बाबासाहेबांनी जसं माणसावर प्रेम केलं तसे बाबासाहेबांचे विचार पुस्तकामधूनच लोकांना प्रेरित होतील. म्हणून ह्या विभागातल्या सर्व जनतेला आम्ही आवाहन करतो की आपण नाच गाण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा पुस्तकात लक्ष घालावं आणि त्यामुळे आपल्या आपली प्रगती होईल, देशाची प्रगती होईल आणि हा संदेश आम्ही या संपूर्ण विभागामध्ये देण्याचं काम करतो. केला उचलला नाही फोन, फोन नाही उचलला. तीन फोन केले मी, मी बोललो लक्षात आणण्यासाठी. ठीक आहे, आपलं आपलं काम आहे, नाही बोललं तर. जय भीम. दावारे साहेब.
संविधानाची प्रत तिथे जाळण्यात आली आणि मनुस्मृती जिंदाबाद, संविधान मुर्दाबाद, बाबासाहेब आंबेडकर मुर्दाबाद असे नारे देण्यात आले आणि संविधानाचा अपमान केलेला आहे. परंतु सरकारने त्यांना आतापर्यंत शिक्षा दिलेली नाही आणि म्हणून हे आपले संविधान, भारताचे संविधान, देशाचे संविधान धोक्यात आहे. आणि म्हणून आपण काय करायचं आहे, सगळ्यांनी मिळून आपण संविधानाचं रक्षण करायचं आहे. कितीही वाईट असलं परंतु त्यांना चालवणारे, संविधान चालवणारे ही लोक जर चांगले असतील तर ते चांगले ठरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून म्हणायचं,
बर्बाद था बर्बाद ही बर्बाद रहेगा, बर्बाद था बर्बाद ही बर्बाद रहेगा.
बर्बाद था बर्बाद है बर्बाद रहेगा, बर्बाद था बर्बाद है बर्बाद रहेगा, बर्बाद रहेगा. मनुवाद मुर्दाबाद, मनुवाद मुर्दाबाद. बर्बाद था बर्बाद है बर्बाद रहेगा. बेकार में ना इसकी उसकी पगड़ी उछालो, बेकार में ना इसकी उसकी पगड़ी उछालो, अच्छे दिन का नया इतिहास रचा लो. बेकार में ना इसकी उसकी पगड़ी उछालो, अच्छे दिन का नया इतिहास रचा लो. खुद की जान तो कोई भी बचा सकता है मनोज राजा, खुद की जान तो कोई भी बचा सकता है मनोज राजा. अगर जीना है शान से तो पहले संविधान बचा लो, अगर जीना है शान से तो पहले संविधान बचा लो.
बर्बाद था बर्बाद ही बर्बाद रहेगा, बर्बाद था बर्बाद ही बर्बाद रहेगा.
बर्बाद था बर्बाद है बर्बाद रहेगा, बर्बाद था बर्बाद है बर्बाद रहेगा. मनुवाद मुर्दाबाद, मनुवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद रहेगा.
मनुवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद रहेगा. मनुवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद रहेगा.
लेकिन
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त राबाडे येथे एक विविध असं या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ते कार्यक्रमाचं आयोजन म्हणजे या ठिकाणी आम्रपाली महिला मंडळ आहे यांच्या माध्यमातून या ठिकाणी इथे म्हणजे सहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आम्रपाली महिला मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्या विजयाताई उघाडे, आपण जाणून घेऊया की दरवर्षी या ठिकाणी कशा पद्धतीने या सर्वसामान्य जो घटक आहे यांना कशा पद्धतीने या जयंतीच्या निमित्ताने कार्यक्रमाचा उपक्रम राबवला जातो.
सर, पहिल्यांदा मी आजच्या दिवशी आम्रपाली महिला मंडळाच्या संस्थेच्या माध्यमातून हा प्रत्येक वर्षाप्रमाणे आज ह्याही वर्षी आम्ही कार्यक्रम करत आहोत. बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीस जयंती साजरी करत आहोत. खूप जयंती आनंदाने आणि खूप स्वागत करून आम्ही तयारी केलेली आहे. रात्री आमचा कार्यक्रम होता, गायनाचा कार्यक्रम होता, मुलांचा कार्यक्रम होता. तसेच रात्री बारा वाजता वंदना घेऊन आम्ही सगळा कार्यक्रम पार पाडला. सकाळपासून आमचं बहुजनांचा कार्यक्रम, झेंडावंदनचा कार्यक्रम, अशा वेगवेगळ्या सगळे मान्यवर येत आहेत. दिवसभर आता मान्यवराचं पण चालू आहे, त्यांचा सत्कार समारंभ चालू आहे. आणि आमच्या आम्रपाली महिला मंडळाच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर सर्व जवान मुलं जे असतील, आपले युवक असतील, युवकांचा खूप मला साथ आहे आणि त्यांच्या माध्यमातून अमोल उघाडे ॲडव्होकेट आहेत आणि त्यांचे सगळे टीम आहे सगळी. तर ह्या सगळ्यांचा शकतर आपला मी असं सांगेल की आमच्या दोन प्रभागामध्ये अठरा आणि एकोणीस प्रभाग नंबर आहेत, त्या प्रभागामधले आमच्या प्रत्येक वर्षाला आम्ही कमीत कमी दोनशे क्विंटलचं आमचं अन्नदान आम्ही करत असतो आणि खूप उत्साहानं आम्हाला आनंद होतो. हर कार्यक्रम आम्ही करत असतो आणि ह्याही वर्षी मला वाटतं प्रत्येक वर्षापेक्षाही ह्या वर्षी खूप जोशानं आम्ही जयंती साजरी करत आहोत. मग बाबासाहेब आंबेडकरांची असेल, शिवाजी महाराज छत्रपतींची असेल, सर्व मान्यवरांना आम्ही वंदन करून हा कार्यक्रमाचा लाभ सर्वांनी खूप आनंदाने घेत आहोत.
या ठिकाणी बाबासाहेबांचं एक ब्रीद वाक्य आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण संघर्षाच्या बरोबर आता व्यवसायाच्या दृष्टिकोनातून पण आपण विचार केला पाहिजे. आता तुम्ही म्हणालात की ॲडव्होकेट अमोल उघाडे यांची जी टीम आहे ही सर्व युवकांची टीम आहे. असाच तुमचा आम्रपाली महिला मंडळाचा संपूर्ण महिला जर बघितल्या त्या स्लम एरियात प्रत्येकाला वाटतं की मला काहीतरी स्वतःचा छोटासा व्यवसाय करायला पाहिजे, तर या आम्रपाली महिला मंडळाच्या वतीने आपण काय यांना गृह उद्योग किंवा व्यवसायासाठी काय प्रयत्न केलेला आहे?
खूप ह्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगेल की नगरसेवक असून सुद्धा काही लोकांनी कामं केलेले नाहीत, पण नगरपेक्षा नगरसेवकांच्या हातात असून कामं करत नसतात, पण नगरसेवक नसताना सुद्धा मी खूप कामं केलेले आहेत प- प्रभागामध्ये. कारण त्यावेळेस बिसने वाटप केलेले आहेत, शेवाया मिसने वाटप केलेले आहेत, पाठपुरावा करून चप्पलचे दुकानं टाकून दिलेले आहेत. मंदाताईच्या माध्यमातून आम्ही कार्यक्रम त्यावेळेस केलेले होते. तर मी खादी ग्राम उद्योग महामंडळावर असताना मी जवळजवळ एक सत्तर ते ऐंशी लाखाचं लोन मी माझ्या प्रभागामध्ये वाटप केलेलं आहे. तर भरपूर काही आम्ही कामं केलेले आहेत आणि इथून पुढं पण आम्हाला संधी भेटली तर शंभर टक्के आम्ही महिलांसाठी, युवकांसाठी आणि मुलांसाठी नक्की कामं करू.
या ठिकाणी निव्वळ जयंती साजरी करत नस नसून त्या ठिकाणी महिलांना किंवा युवकांना कशा पद्धतीने आपल्याला त्यांचं भविष्य घडवता येईल तो प्रयत्न या ठिकाणी आम्रपाली महिला मंडळाच्या वतीने केला जात आहे, असंही या ठिकाणी विजयाताई उघाडे यांनी सांगितलेलं आहे.
मंडळाच्या अध्यक्ष सौ विजयाताई उघाडे तसंच त्यांचे सुपुत्र अमोल उघाडे यांच्या मार्फत दरवर्षी इथं आम्रपाली महिला मंडळाच्या संस्थेकडून जयंती साजरी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. बाबासाहेबांची एकशे तेहतीसावी जयंती पण खूप जोरात आम्ही उत्साहाने साजरी करत आहे. दोन दिवसापासून इथं चांगले प्रोग्राम चालू राबवत आहेत. गायन स्पर्धा वगैरे होतात इथं. आता भोजनदान स्पर्धा, जेवण चालू आहे.
आम्रपाली महिला मंडळाचं सौ विजयाताई उघाडे, ॲडव्होकेट अमोल उघाडे या महिला यांच्याबरोबर हर वर्षीप्रमाणे आम्ही जयंती खूप उत्साहात साजरी करतो आणि याच्या पुढेही आम्ही करू.
नांदण नांदण होत रमाच.
नांदण, आग नांदण नांदण होत रमाच नांदण. भीमाच्या संसारी जस टिपूर चांदण.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
धनियात तांबूल खातिरी पार पाडी कर्तव्य सारी. धनियात तांबूल खातिरी पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदण आस रमाच नांदण. पाणी श्रमान शेंदण आस रमाच नांदण.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधण आस रमाच नांदण. कंबर कसून बांधण आस रमाच नांदण.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
नांदण नांदण होत रमाच नांदण. आग नांदण नांदण होत रमाच नांदण. भीमाच्या संसारी जस टिपूर चांदण.
धनियास तांबूल खातिरी पार पाडी कर्तव्य सारी. धनियास तांबूल खातिरी पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदण आस रमाच नांदण. पाणी श्रमान शेंदण आस रमाच नांदण.
नवी मुंबईतील रबाले आणि रबाले येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नगर आहे. अनेक वर्षापासून या ठिकाणी स्थापित आहे. इथे जो काय वर्ग आहे तो सर्वसामान्य कुटुंबातला हा वर्ग आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानणारा सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वर्ग वर्ग आहे आणि एकशे तेहतीसावी जयंती ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरी होते. आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे आम्रपाली महिला मंडळाच्या ज्या अध्यक्ष आहेत विजयाताई उघाडे आणि त्यांचे चिरंजीव समाजसेवक म्हणून ज्यांना आपण उल्लेख करतो ते ॲडव्होकेट अमोल उघाडे हे दरवर्षी या ठिकाणी जयंती साजरी करतात. निव्वळ जयंती साजरी करत नाहीत तर त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आजच्या युवा पिढीपर्यंत ते पोहोचवतात. आपण या ठिकाणी ते ॲडव्होकेट आहेत आणि त्यांचा नेहमीचा त्यांचा प्रयत्न असतो की आईवडिलांचा नंतरचा जर वारसा चालवायचा असेल तर ते उघाडे करतायत आणि ही परंपरा पुढे चालू ठेवली पाहिजे. आणि आजची युवा पिढीसुद्धा आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तितकीच त्यांनी समर्थन दिलं पाहिजे. काय सांगाल, दरवर्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते?
सर्वप्रथम नवी मुंबईतील तमाम नागरिकांना माझ्या व माझ्या कुटुंबातर्फे व माझ्या प्रभागातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपण पाहताय दरवर्षीप्रमाणे आम्ही या प्रभागामध्ये काहीतरी एक सामाजिक उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करत असतो. बाबासाहेबांनी या जगाला दिशा दिली, मार्ग दाखवला आहे आणि त्या मार्गावर आम्ही चालण्याचा दरवर्षी प्रयत्न करत असतो. फक्त नाचून आणि गाऊन बाबासाहेबांची जयंती साजरी करता येणार नाही. बाबासाहेबांची जयंती खऱ्या अर्थाने साजरी करायची असेल ती प्रबोधनाच्या माध्यमातून, आणि बाबासाहेबांनी सांगितले शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो हे प्राशन करेल तो वाघासारखे गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे वाघासारखं जर गुरगुरल्याशिवाय राहायचं नसेल तर आपल्याला शिक्षण घेणं गरजेचं आहे. आणि आम्ही शिकलो, आम्ही अशा प्रभागात राहून सुद्धा डॉक्टर, वकील, इंजिनियर सुद्धा बनलेली या ठिकाणी मुलं आहेत. आणि आमचं कर्तव्य आहे, ज्या समाजाचा आपला जन्म झालेला आहे त्या समाजाचा उद्धार करणं आपलं कर्तव्य आहे असं म्हणतात. त्यामुळे आम्ही शिकलो तर आमचं शिक्षण हे समाजाच्या कामी लागलं पाहिजे, त्या देशाच्या हितासाठी लागलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून गेली तीन दिवस लागोपाठ आम्ही मुलांसाठी असतील शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहोत. काल रात्री सुद्धा एक प्रबोधनाचा गायनाचा कार्यक्रम कमलेश शेजुळे यांचा होता. आज सुद्धा भव्य असं दोन्ही प्रभागातील लोकांना आम्ही जेवणाचा, स्नेहभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि अशा प्रकारे दरवर्षी आम्ही कार्यक्रम आयोजित करत असतो. आमची संपूर्ण टीम आहे, संपूर्ण आमचे कार्यकर्ते आहेत, यांच्या माध्यमातून, यांच्या सहकार्याने आम्ही दरवर्षी या ठिकाणी प्रोग्राम राबवण्याचा प्रयत्न करतो.
अ, त्यांनी सांगितलं की दरवर्षी आम्ही निव्वळ जयंती साजरी करत नाही तर समाजाचं प्रबोधन करतो आणि तोच वा वसा घेऊन ते पुढे काम करतात. याच्या व्यतिरिक्त अ, तुम्ही वर्षभरात असं कोणते कोणकोणते उपक्रम या ठिकाणी राबवता?
आम्ही बघा या दरवर्षी आम्ही फक्त वॉटर गटर मीटर पुरती आम्ही या ठिकाणी कामं करत नाही. आम्ही प्रत्येक गल्लीबोळातल्या तळागाळातल्या लोकांसाठी या ठिकाणी काम करत असतो. त्यामुळे आम्ही नगरसेवक असलो काय, सत्तेत असलो काय, नसलो काय, आम्हाला कोणत्याही गोष्टीचा फरक पडत नाही. त्यामुळे आम्ही समाजसेवा या दृष्टीने समाजसेवा करणं हे आमच्या रक्तात आहे. आणि त्यामुळे त्या ठिकाणी कोणत्याही गोरगरीब कष्टकरी वर्गाचे काही प्रश्न असतील तर त्यासाठी चोवीस तास आम्ही उपलब्ध असतो. चोवीस तास त्यांच्या मदतीसाठी धावून जाण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्नवस्त्र निवारा पुरवणं या तर शासनाच्या मूलभूत गरजा आहेत, त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा मुलांच्या, महिलांच्या, आमच्या भगिनींच्या बऱ्याच मोठ्यावर असे प्रश्न आहेत. त्या प्रश्नांचा एक काहीतरी आपण सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही आयुष्य म्हणजे दिवसरात्र झटण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्या माध्यमातून आमच्या या प्रभागामध्ये आपण पाहताय की ते हजारो लोक या ठिकाणी येऊन जेवणाचा आस्वाद घेत आहेत. सकाळपासून या ठिकाणी जेवण चालू आहे. आणि फक्त आम्ही एवढ्या पुरतं मर्यादित राहणार नाही, तर या माध्यमातून लोकांना परिवर्तन करावं, लोकांच्या मनामनामध्ये तणाव बाबासाहेबांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे, महात्मा ज्योतिबा फुलांचे, जिजाऊंचे, रमाईचे, सावित्रीबाईंचे यांचे सर्वांचे महापुरुषांचे विचार त्यांच्या मनामध्ये रुजावे यासाठी आम्ही आणि आमचं मंडळ संपूर्ण या ठिकाणी दरवर्षी काम करतो.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त विभागातील सर्व नागरिकांना माझ्यातर्फे जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. वर्षापासून उगाडे परिवार, आम आम्रपाली महिला मंडळाच्या अध्यक्ष विजयाताई उगाडे व तसेच समाजसेवक आणि ॲडव्होकेट अमोल उगाडे साहेब यांच्या माध्यमातून हा जयंतीचा कार्यक्रम गेल्या कित्येक वर्षापासून करतो आणि त्यांनी त्यांच्या जयंतीच्या तर्फे भोजनदानाचा पण कार्यक्रम देऊन बऱ्याच लोकांना त्यांच्या जेव जेवणात त्यांच्यातर्फे जेवण देतात. खूप चांगले कार्यक्रम राबवतात. वर्ष गेल्या काही वर्षामध्ये जे काही कार्यक्रम असतात ते सर्व त्यांच्या स्वखर्चानं, त्यांच्या स्वतःच्या कष्टाच्या पैशातून, कुणाकडून पैसे न घेता ते स्वतःच्या खर्चानं सर्व खर्च करून साजरा करतात आणि त्यांचं खूप खूप किती अभिनंदन केलं तरी कमीच आहे. त्यांचं जे कर्तव्य आहे त्यांनी ते स्वतःच्या जबाबदारीमधून कर्तव्य पार निभवतात. आणि एवढंच बोलून मी त्यांच्या उघाडे परिवाराकडून माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना पुढे असंच कार्य करत राहावं आणि आमचा सपोर्ट त्यांच्या पाठीमागे हमेशा राहील, एवढं मी बोलून शब्द.
इलेक्शनला तर उभा करायचंच आहे आणि निवडून बी आवडतं ह्यांच्या घरामुळे तर. हम्म. खरोखरच आम्ही सार्वजनिक माणसं झालं तर आमच्याकडून आता एक रुपया वर्गणी घ्यायला तर एवढे माणसं जेवायला घालतात ते मला ह्याच्यामध्ये लय आनंद वाटतोय. हा.
जय भीम. आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी ॲडव्होकेट सॉरी दोन हजार चोवीस रोजी आपल्या रबाळे रबाळे विभागातील ॲडव्होकेट अमोलदादा उघाडे यांच्या हस्ते सालाबादप्रमाणे यावर्षी देखील भीमजयंतीचा कार्यक्रम हा थाटामाटात अतिशय असा सण साजरा करतात. दरवर्षीप्रमाणे दादांनी यावर्षी सण साजरा केलेला आहे. कोणत्याही गोरगरिबांकडनं वर्गणी न घेता स्वखर्चाने हा सण आपला सर्व विभागातील रहिवाशांना एकत्र घेऊन जोरदार अशा पद्धतीत करतात. आम्ही दादांच्या मागं खांद्याला खांदा लावून काम करू इच्छितो, एवढेच बोलतो. माझे दोन शब्द.